हाय फ्रेंड्स, चला तर आपण महाराष्ट्रीयन पद्धतीने गरम मसाला बनवूया. खूप मस्त असा गरम मसाला झालेला आहे हा. तर त्यासाठी काय काय साहित्य लागणार आहे ते बघून घेऊया आपण. 20 ग्राम कर्णफूल घेतलेले आहे, छान स्वच्छ करून घ्यायचे आहे. या पद्धतीचे फुलं असतात, फुलं छान स्वच्छ करून घ्यायचे. भेंडी विलायची घेतलेली आहे 30 ग्राम, ती पण छान स्वच्छ कपड्याने पुसून घ्यायची आहे. 20 ग्राम जावित्री घेतलेली आहे, छान स्वच्छ करून घ्यायची आहे. काडी कचरा सगळं पाहून घ्यायचं आहे. 50 ग्राम हिरवी विलायची घेतलेली आहे, तीही छान स्वच्छ करून घेतलेली आहे. 20 ग्राम शाही जिरं घेतलेलं आहे, ते छान चाळून पाकडून घेतलेलं आहे. सर्व मसाले छान उन्हात वाळत टाकायचे आहे आपल्याला. मेथी दाणे घेतलेले आहे 20 ग्राम, तेही स्वच्छ केलेले आहेत. आणि कलमी घेतलेली आहे 50 ग्राम, छान स्वच्छ करून घ्यायची आहे, पूसपास करून घ्यायची आहे. खसखस आहे, छान साफ करून घ्यायची आहे. 100 ग्राम खसखस घेतलेली आहे आणि 4 जायफळ घेतलेले आहे, चांगले पाहून घ्यायचे आहे जायफळ, किडा वगैरे लागून असतो, चेक करून घ्यायचं. आणि 200 ग्राम तीळ घेतलेली आहे, ती पण स्वच्छ धुवून घेतलेली, स्वच्छ केलेली आहे, वाळत टाकलेला आहे, सगळं वाळवून घेतलेलं आहे छान. 20 ग्राम तेजपान घेतलेलं आहे, 20 ग्राम दगडी फूल घेतलेलं आहे. सर्व मसाले आपण छान स्वच्छ करून घेतलेले आहे. दगडी फुलामध्ये काड्या वगैरे असतात, ते काढून घ्यायचं आहे, साफ करून घ्यायचं आहे. तर 1 किलो एवढ्या मसाल्यासाठी आपण 1 किलो धणे घेतलेले आहे. सर्व मसाला मिळून आपला 2 किलोचा मसाला हा आपला तयार होऊन राहिलेला आहे. 50 ग्राम हिंग घेतलेला आहे, हिंग पावडरमध्ये घेतलेला आहे, तुम्ही हिंग खड्यांमध्ये पण घेऊ शकता. आणि 200 ग्राम जिरं घेतलेलं आहे, जे आपलं साधं जिरं असते ते घेतलेलं आहे. 20 ग्राम नागेश्वर घेतलेला आहे. हा मसाला लौंग प्रमाणे दिसतो बघा, जशी लौंग असते त्या पद्धतीने हा मसाला दिसतो. आणि प्रत्येकी 10-10 ग्राम मी लौंग आणि मिरे घेतलेले आहे. तुम्ही लौंग आणि मिरे आणखी जास्त टाकू शकता, जसं 20 ग्राम पण घेऊ शकता. तिखट मसाला बनवायचा नाही आहे आपल्याला जास्त, म्हणून मी कमी घेतलेले आहे लौंग आणि मिरे. तेजपान वगैरे छान असे तुकडे करून घेऊया. कलमी छान कुटून घेऊया आपण. तेजपान असं कापून घ्यायचं आहे. आणि सर्व मसाले छान आपण उन्हात वाळवून घेतलेले आहे, साफ करून छान उन्हात वाळवून घेतलेले आहे. कलमी या पद्धतीने चुरा करून घेत आहे मी, म्हणजे आपल्याला छान भाजता आली पाहिजे. एका प्लेटमध्ये काढून घेत आहे सर्व मसाला. आणि जायफळ पण थोडंसं तोडून घेणार आहे.
स्वच्छ केलेलं आहे. जायफळ छान पूसपास करून घेतलेला आहे आणि फोडून आपण चेक करून घ्यायचं आहे, किडा वगैरे नाही राहिला पाहिजे त्याच्यामध्ये. आणि 150 ग्राम मी सोफ घेतलेली आहे. आता सर्व मसाले आपण मंद आचेवरती छान परतून घेणार आहोत. तर सोप छान मंद आचेवर भाजून घ्यायची आहे. छान सेंट यायला लागतो. गॅस मोठा नाही करायचा आहे, कारण की जळायला लागते लवकरच. सोप भाजून आपण एका बाजूला ठेवलेली आहे. तर आता मी धने भाजून राहिलेली आहे. धने पण मंद आचेवरती भाजून घ्यायचे आहे. 15 ते 20 मिनटं मला हे धने भाजायला लागलेले आहेत. जाळायचे नाही आहे आपल्याला. मंद आचेवरती छान असे कुरकुरीत असे भाजून घ्यायचे आहे. बघा या पद्धतीने हातावरती छान मसाला बारीक होऊन राहिलेला आहे. धने छान बारीक होऊन राहिलेले आहे. या पद्धतीने भाजून घ्यायचं आहे. दगडी फूल आणि बाकी काही मसाले भाजताना थोडं थोडं तेल टाकणार आहे. जर तुम्हाला हा मसाला चक्कीवर दळून आणायचा असेल तर तेल नका टाकू, कारण की चक्कीवरती तेल टाकलेला मसाला दळून देत नाही. आपण हा घरीच मिक्सरमध्ये बारीक करून राहिलेलो आहोत, म्हणून मी थोडंसं तेल टाकून मसाला भाजून प्रत्येकी काढून घेत आहे. कोणत्या मसाल्याला जास्त वेळ लागतो, कोणत्या मसाल्याला कमी वेळ लागतो, म्हणून सिंगल सिंगलच मी भाजून राहिलेली आहे. तुम्ही सर्व एकत्र करूनही भाजू शकता, पण एकत्र केल्यानंतर तो जळायची भीती असते. काही मसाले लवकर जळतात, म्हणून आपण सिंगल सिंगल करून भाजून राहिलेलो आहोत. तर तेजपत्ता भाजून घेतलेला आहे, जायफळ भाजून घेतलेला आहे. थोडंसं तेल टाकून आपण जायफळ पण भाजून घेणार आहोत. या पद्धतीने आपण सर्व मसाला छान भाजून घ्यायचा आहे. त्याला या पद्धतीने आपण भाजून घेणार आहोत. मंद आचेवर छान हळूवार भाजून घ्यायचे आहे, गडबड करायची नाही आहे. मसाला छान भाजल्यामुळे 2 वर्ष तरी हा चांगला राहतो, त्यापेक्षा जास्तही राहू शकतो. छान भाजला गेला मसाला की मिक्सरमध्ये छान बारीक होतो, जास्त त्रास जात नाही मसाला भाजला असल्यामुळे. हे खूप रुचकर लागतो थोडंसं भाजून घेतल्यामुळे. मंद आचेवर छान मसाला भाजून घ्यायचा आहे आणि वेळेनुसार हा मसाला छान मुरतो. आणि प्लीज हा मसाला तुम्ही एकदा ट्राय करून बघा, खूप मस्त बनतो हा मसाला. आणि निश्चित प्रयत्न करा हा मसाला वापरायला विसरू नका. खूप छान मसाला बनलेला आहे. या पद्धतीने तुम्ही बनवून बघा. बघा विलायची पण छान भाजल्या गेलेली आहे. तर खूप भाजायचं नाही आहे आपल्याला, मंद आचेवरती असं छान कुरकुरीत होईपर्यंत भाजायचं आहे. जर गॅस मोठा केला तर मसाले जळायची भीती असते, मंद आचेवरच भाजा. थोडा वेळ लागतो पण मसाला खूप छान बनतो हा. तर भेंडी विलायची पण या पद्धतीने थोडं थोडं तेल टाकून आपण भाजून घेतलेलं आहे. आणि ते फुटते म्हणून मी थोडंसं झाकण लावून त्याला भाजून राहिलेली आहे. असं फुटते आणि अंगावर उडते. तर या पद्धतीने आपण छान भाजून घेतलेलं आहे आणि आता काढून घ्यायचं आहे.
सर्व मसाले आपण थोडंफार तेल टाकून भाजून घेतलेले आहेत. जावित्री भाजून राहिलेली आहे त्याच तेलामध्ये. बघा छान फुलते ती जावित्री. कोणत्याही मसाल्याच्या भाज्यामध्ये तुम्ही हा मसाला वापरू शकता. भाजीची चव दुप्पट होऊन जाईल हा मसाला टाकला तर. खूप मस्त असा हा मसाला आहे. सर्व मसाले आपण आता एकत्र करून राहिलेलो आहोत. भाजत जात आहे आणि मी एकत्र करून राहिलेली आहे मसाला. चक्री फूल भाजून राहिलेली आहे. ह्याला चक्री फूल म्हणतात. कर्णफूल, चक्री फूल छान भाजून घेतलेलं आहे आणि तेही आपण आता भाजलेल्या धन्यामध्ये आपण हे सर्व मसाले टाकून राहिलेलो आहोत. आता लौंग आणि मिरे भाजून राहिलेली आहे. फुटतात ते पण थोडंसं झाकण असं अर्धवट ठेवून मी भाजून राहिलेली आहे. अंगावर उडतात ते, फुटतात मिरे वगैरे, लौंग वगैरे फुटतात, म्हणून मी थोडंसं जपूनच करायचं असते, ते भाजायचं असते. आणि आता काढून घ्यायचं आहे. त्याच कढईमध्ये मी कलमी भाजून राहिलेली आहे. कलमी आपण छान तोडून घेतली होती, कुटून घेतली होती बत्त्यामध्ये, म्हणजे छान भाजल्या जाते. आणि या पद्धतीने आपण कलमी पण हळूवार भाजून घेणार आहोत. सर्व मसाला भाजायला मला 1 ते 1.5 तास लागलेला आहे. छान भाजून घेतलेला आहे मी सर्व मसाला आणि छान थंड करून घ्यायचा आहे भाजल्यानंतर. या पद्धतीने कलमी पण भाजून घेतलेली आहे, ती काढून घेतलेली आहे. आणि आता जिरं, आता तेल न टाकता भाजायचं आहे. कढईला थोडंफार तेल लागूनच आहे. आणि आता जिरं भाजून घेत आहे. मस्तपैकी छान तडतडायला लागलं जिरं. छान असं ब्राऊन कलर येतपर्यंत भाजून घ्यायचं आहे, हलका ब्राऊन कलर येतपर्यंत. तर आपलं जिरं भाजल्या गेलेलं आहे, तर तेही आपण काढून घेणार आहोत. आणि त्याच कढईमध्ये आपण शाही जिरं भाजून राहिलेलो आहोत. शाही जिरं पण मंद आचेवरती छान भाजून घ्यायचं आहे. या पद्धतीने आपण सर्व मसाले भाजून घ्यायचे आहे. आणि मी पुन्हा एकदा सांगत आहे, मंद गॅसवरच मसाले भाजायचे आहे. आपल्याला मसाला एकदम काळा करायचा नाही आहे. जळलेला मसाला खायला चव नाही येत. मंद आचेवरती भाजला की त्याचा टेस्ट वाढतो. मेथीदाणे पण भाजून घेत आहे मी पण मंद आचेवरती ह्याच पद्धतीने. माझ्या आईने सांगितलेलं प्रमाण आहे हे आणि मी आता 27 वर्ष झाले हा मसाला वापरून राहिलेली आहे. या पद्धतीने मी नेहमी मसाला बनवत असते आणि खूप मस्त चव आहे मसाल्याची. तुम्हीही ट्राय करून बघा एकदा. आणि आता त्याच कढईमध्ये आपण तीळ भाजून राहिलेलो आहोत. तीळ, जिरं, शाही जिरं, खसखस आणि मेथीदाणे हे जे मसाले आहे, सौंफ, धने, हे बिना तेलाचेच आपण भाजणार आहोत. बिना तेलाचेच भाजलेले आहेत आपण ते मसाले. काही मसाल्यांना तेल लागते, काही मसाल्यांना नाही लागत.
तर छान कुरकुरीत अशी जशी लाडवासाठी आपण तीळ भाजतो त्या पद्धतीने भाजून घेतलेली आहे. आता खसखस भाजून राहिलेली आहे, ती पण मंद आचेवरच भाजून घ्यायची आहे. छान भाजून घ्यायचं. सर्व साहित्य मंद आचेवर छान भाजून घ्यायचं आहे, जाळायचं नाही आहे. खूप लोकांना घाई खूप असते मसाले भाजायची, तर थोडं पेशन्सनेच करायचं आहे. जर गंज जास्त गरम असेल तर गॅस बंद करून घ्यायचा. आणि आता शेवटी आपण हिंग भाजून राहिलेलो आहोत. हलकंसं भाजायचं आहे हिंगाला. हिंग लवकर जळत असते म्हणून कंटिन्यू छान असं परतत राहायचं आणि भाजून घ्यायचं आहे. आणि जे आपलं धण्याचं मिक्सचर आहे त्याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. आणि सर्व साहित्य आपण आता मिक्स करून घ्यायचं आहे. काढून घ्यायचं आपण हिंग पण आणि आता छान मिक्स करून घ्यायचं. सर्व मसाले छान मिक्स करून घ्यायचे, थंड करून घ्यायचं. पूर्णपणे थंड झाल्यानंतरच आपण हे मिक्सरमध्ये बारीक करणार आहोत. जर तुम्हाला चक्कीवरून दळून आणायचं असेल तर तेल नाही टाकायचं आहे, बिना तेलानेच करायचं आहे. तर या पद्धतीने मिक्सीचा पॉट घेतलेला आहे मी, त्यामध्ये थोडासा मसाला टाकायचा आहे. 3-4 चम्मच मसाला टाकून छान मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचा आहे. आणि चाळणी अशी घ्यायची की म्हणजे मसाला गळला पाहिजे, खूप बारीक चाळणी घ्यायची गरज नाही आहे आपल्याला. मसाला छान चाळून घ्यायचा आहे. या पद्धतीने आपण पूर्ण मसाला बारीक करून घेणार आहोत. चाळणीमध्ये जो वाचलेला मसाला असतो तो पुन्हा मिक्सरच्या पॉटमध्ये टाकायचा आणि आणखी थोडासा मसाला टाकून बारीक करायचा मिक्सरमध्ये, छान वाटून घ्यायचा. शेवटी आपला 2 ते 3 चम्मच मसाला उरतो, म्हणजे चोथा उरतो त्याचा तो. आणि जर तुम्हाला वापरायचा असेल तो मसाला तर वापरून घ्यायचा किंवा तो चोथा आपण वेगळा काढून घ्यायचा. तुम्ही त्याच्यातही टाकू शकता मसाल्यामध्ये. बघा किती थोडासा मसाला उरलेला आहे, म्हणजे आपला मसाला छान भाजला गेला, त्याच्यामुळे लवकर बारीक पण झाला आणि खूप कमी उरलेला आहे. जर तुम्ही बरोबर भाजला नाही मसाला तर चोथा भरपूर उरतो. तर आपला हा काळा मसाला, गरम मसाला तयार आहे. तर हा स्टोअर कसा करायचा ते मी तुम्हाला सांगते. एक असा डब्बा घ्यायचा, त्याच्यामध्ये पॉलिथिन टाकलेलं आहे. पॉलिथिनमध्ये स्वच्छ पॉलिथिन आहे एकदम, आणि त्याला मसाला पूर्ण भरून घ्यायचा आहे त्याच्यामध्ये.
या पद्धतीने स्टोअर करून ठेवला मसाला, पॉलिथिनमध्ये पॅक करून ठेवायचा मसाला आणि आवश्यकता असेल तेवढा मसाला काढून घ्यायचा आणि पुन्हा आपण पॉलिथिन छान बांधून घ्यायचं आणि झाकण लावून ठेवायचं. आणि उन्हात मसाला ठेवायचा नाही आहे, जिथे सावली असते त्या ठिकाणी हा मसाला स्टोअर करून ठेवायचा आहे. बंद अलमारीमध्ये, ओट्याच्या खाली वगैरे तुम्ही ठेवू शकता. अशा ठिकाणी ठेवायचा मसाला की जिथे त्याला डायरेक्ट ऊन नाही लागली पाहिजे, नाहीतर मसाल्याचा सेंट उडून जातो. तर हा आपला गरम मसाला तयार आहे. तुम्ही पण एकदा बनवून बघा. आपला घरगुती मसाला आहे हा आणि खूपच मस्त झालेला आहे. व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.